नमस्कार. आज आपण एका अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी आपल्याला लहानपणापासून शिकवली जाते, सातत्य. पण काय होईल जर हेच सातत्य आपल्या प्रगतीतला सगळ्यात मोठा अडथळा ठरत असेल? आजचा विषय एका अशाच विचारप्रवर्तक पुस्तक समीक्षणामधून घेतला आहे, ज्याचं नाव आहे सातत्य म्हणजे बद्धकोष्ठता. हा विचार आपल्या समजुतींना नक्कीच धक्का देईल.
हे वाक्य तर आपण सगळ्यांनी ऐकलंय, नाही का? शाळेत, ऑफिसमध्ये, अगदी प्रत्येक सेल्फ हेल्प पुस्तकात हाच मंत्र असतो. रोज थोडं थोडं करा आणि यश तुमचंच आहे. याच एका कल्पनेवर आजचं सगळं जग चालतंय असं वाटतंय.
पण विचार करा, हीच गोष्ट, हीच पुनरावृत्ती, हाच तोच तोचपणा जर प्रॉब्लेम असेल तर? काय होईल जर यशाचा हा राजमार्गच आपल्या प्रगतीतला सगळ्यात मोठा स्पीड ब्रेकर ठरत असेल? चला, याचाच शोध घेऊया.
चला तर मग बघूया पहिला भाग, सातत्याचं मिथक. म्हणजे सातत्य खरंच इतकं महत्त्वाचं आहे का की आपण त्याच्या पलीकडे काही बघायलाच तयार नाही? यशस्वी लोक सातत्यपूर्ण असतात हे खरंय, पण याच कल्पनेची एक दुसरी गडद बाजूही आहे. आजकाल आपण बघतोच, सकाळी पाच वाजता उठण्यापासून ते रोज ठराविक व्यायाम करण्यापर्यंत प्रत्येक गोष्टीसाठी एक कडक रुटीन बनवण्याची जणू काही एक लाटच आलीये. पण समानतेच्या या अतिरेकी आग्रहामुळे नकळतपणे अनेक समस्या निर्माण होतात.
आणि त्याचे धोके खूप गंभीर आहेत. होतं काय, सगळ्यात आधी येते स्थिरता, म्हणजे आपली वाढच थांबते. मग हळूहळू तोच तोचपणा इतका वाढतो की बर्नआउट होतो. आणि सगळ्यात मोठा तोटा म्हणजे काहीतरी नवीन, काहीतरी वेगळं करून बघण्याची संधीच आपण गमावून बसतो.
तर मग ही स्थिरता, हा बर्नआउट येतो कुठून? याच्या मुळाशी काय आहे? या दुसऱ्या भागात आपण याच स्थिरतेच्या सापळ्याबद्दल बोलणार आहोत. जेव्हा आपण लवचिकतेपेक्षा सातत्याला जास्त महत्त्व देतो, तेव्हा आपण नकळतपणे या सापळ्यात अडकतो.
या पुस्तकाचं जे शीर्षक आहे ना, तेच सगळं काही सांगून जातं. हे एक रूपक आहे, एक मेटाफर. जसं बद्धकोष्ठतेमुळे शरीरातला प्रवाह थांबतो, अगदी तसंच विचारांमध्ये आणि कामांमध्ये तोच तोचपणा आल्यामुळे आपली मानसिक आणि व्यावसायिक प्रगती थांबते. आपण अक्षरशः अडकून जातो.
आणि ह्याच गोष्टीला इथे वर्तणुकीची बद्धकोष्ठता असं म्हटलंय. म्हणजे काय? तर आपण एकाच ठरलेल्या रस्त्यावर इतके चालतो की आजूबाजूला नवीन वाटा आहेत हे दिसेनासंच होतं. आपली क्रिएटिव्हिटी, परिस्थितीनुसार बदलण्याची क्षमता आणि एक व्यक्ती म्हणून होणारी वाढ, सगळं काही ब्लॉक होऊन जातं.
मग यावर उपाय काय? खरी ताकद, खरी लवचिकता कशात आहे? तर ती कठोर रुटीनमध्ये नाहीये. ती आहे बदल स्वीकारण्याच्या तयारीत, सतत काहीतरी नवीन शिकण्याच्या उत्सुकतेत, विचारपूर्वक धोका पत्करण्यात आणि हो, आपली कल्पनाशक्ती वापरण्यात.
आता तिसरा भाग, गतिमान शिस्त शोधणे. पण मग ह्याचा अर्थ असा आहे का की शिस्त, डिसिप्लिन सगळं सोडून द्यायचं? अजिबात नाही. उलट आपल्याला एका वेगळ्या प्रकारच्या, एका नवीन प्रकारच्या शिस्तीची गरज आहे.
आणि यालाच म्हटलं आहे गतिमान शिस्त. म्हणजे अशी शिस्त जी कडक नाही तर लवचिक आहे. विचार करा, आपल्या आयुष्याला एक चौकट आहे, पण ती दगडाच्या भिंतींची नाही तर एका लवचिक तारेची आहे जी आपण गरजेनुसार वाकवू शकतो. इथे शिस्त आणि स्वातंत्र्य एकमेकांचे शत्रू नाहीत तर मित्र आहेत.
हा फरक समजून घेणं खूप महत्वाचं आहे. बघा, एका बाजूला आहे तो जुना विचार, कठोर सारखेपणा. याचा फोकस कशावर असतो? मी हे नेहमी असंच केलं पाहिजे. दुसऱ्या बाजूला आहे गतिमान शिस्त. हिचा फोकस कशावर आहे? माझ्या वाढीसाठी जे आवश्यक आहे ते मी नेहमी करीन. म्हणजे भर कसंवर नाही तर कावर आहे. हा केवळ सवयीतला नाही तर दृष्टिकोनातला बदल आहे.
भाग चार, पाच कलमी कृती योजना. हे सगळं ऐकायला छान वाटतं, बरोबर? पण हे प्रत्यक्षात आणायचं कसं? तर त्यासाठी या स्त्रोत सामग्रीमध्ये एक मस्त पाच स्टेप ॲक्शन प्लॅन दिला आहे.
ही योजना आपल्याला त्या कठोरतेकडून लवचिकतेकडे घेऊन जाते. यात पाच टप्पे आहेत: सातत्याचे परीक्षण करणे, लवचिकता आणणे, रचना आणि स्वातंत्र्याचा समतोल साधणे, शिस्तीची नवीन व्याख्या करणे आणि नियमितपणे पुनरावलोकन करणे. चला, एक एक करून बघूया.
पहिली पायरी आहे ऑडिट, म्हणजे आत्मपरीक्षण. स्वतःला प्रामाणिकपणे विचारायचं की सध्याच्या सवयी आपल्याला ऊर्जा देत आहेत की आपली ऊर्जा खेचून घेत आहेत, त्या पुढे नेत आहेत की मागे ओढत आहेत.
दुसरी पायरी आहे लवचिकता आणणं. यात एक मस्त आयडिया दिली आहे. आपल्या आठवड्यातला साधारण दहा पंधरा टक्के वेळ हा क्रिएटिव्ह अनप्रेडिक्टेबिलिटीसाठी, म्हणजे काहीतरी अनपेक्षित करण्यासाठी राखून ठेवा. काहीही ठरवू नका. याच वेळेत नवीन आयडियाज जन्म घेतात.
तिसरी पायरी आहे बॅलन्स, म्हणजे समतोल साधणं. बघा, काही गोष्टींमध्ये सातत्य हवंच, जसं की आपलं आरोग्य, आपली मूल्य, इथे कॉम्प्रोमाइज नाही. पण जिथे क्रिएटिव्हिटीचा, नवीन काहीतरी करण्याचा प्रश्न येतो, तिथे बदलांना आणि प्रयोगांना पूर्ण वाव द्या. चौथी पायरी, आणि ही कदाचित सगळ्यात महत्वाची आहे, शिस्तीची व्याख्याच बदलायची. शिस्त म्हणजे एकाच रस्त्यावरून चालणं नाही. शिस्त म्हणजे आपल्या ध्येयाशी एकनिष्ठ राहून गरज पडल्यास रस्ता बदलण्याची तयारी ठेवणं. ही आहे खरी शिस्त.
आणि पाचवी, शेवटची पायरी आहे रीसेट, म्हणजे नियमितपणे आढावा घेणं. प्रत्येक महिन्याच्या शेवटी थोडा वेळ काढा आणि विचार करा, या महिन्यात काय चाललं आणि काय नाही, कोणत्या गोष्टींमुळे प्रगती झाली आणि कोणत्या गोष्टी अडथळा ठरल्या. जे उपयोगी नाहीये ते बदलायला किंवा सोडून द्यायला घाबरू नका.
आणि आता या सगळ्या चर्चेचा शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग, यातून आपण काय शिकायला हवं? सगळ्यात मोठा धडा हा आहे की कुठल्याही रुटीनला किंवा कुठल्याही सवयीला आंधळेपणाने फॉलो करू नका. त्या फक्त एक साधनं आहेत, साध्य नाहीत. विनाकारण विचार न करता केलेली पुनरावृत्ती हा प्रगतीच्या मार्गावरचा एक मोठा सापळा आहे.
आणि हे एक वाक्य या सगळ्या विश्लेषणाचं सार आहे: खरी वाढ सतत तेच तेच करण्याने होत नाही, तर कधी बदलायचं, कधी जुळवून घ्यायचं आणि जुने पॅटर्न्स कधी तोडायचे हे समजण्याने होते.
म्हणजे आपलं अंतिम ध्येय काय असायला हवं, तर एक सुंदर संतुलन साधणं, शिस्तबद्ध पण लवचिक असणं, एक रचना असलेलं पण तरी क्रिएटिव्ह असणं आणि आपल्या ध्येयाशी वचनबद्ध पण तरीही स्वतंत्र असणं.
आणि जाता जाता एक प्रश्न विचार करायला, अशी कोणती सवय किंवा कोणतं रुटीन आहे जे एकेकाळी खूप उपयोगी होतं, पण आता कदाचित ते आपल्या प्रगतीत अडथळा ठरत आहे?